खामगावात आगळावेगळा विवाह सोहळा, डीजेला नकार, वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीत रंगला रिसेप्शन सोहळा. आधुनिक लग्न समारंभांमध्ये डीजे आणि मोठ्या ध्वनिक्षेपकांचा वापर सर्रास होत असताना खामगाव शहरात एका नवदाम्पत्याने परंपरा जपत समाजासमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे पार पडलेल्या या विवाह सोहळ्यात डीजे व आधुनिक वाद्यांना पूर्णतः नकार देत वारकरी संप्रदायाच्या सहभागातून रिसेप्शन साजरे करण्यात आले. टाळ मृदंगाच्या गजरात अभंग व कीर्तनाच्या स्वरांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. नवरदेव पारंपरिक वेशात घोड्यावर स्वार होत आगमन केले. वारकरी मंडळींसह नवरदेव नवरी यांनी उपस्थितांचे अभिवादन केले. या अनोख्या उपक्रमातून ध्वनी प्रदूषण टाळण्याचा तसेच सांस्कृतिक परंपरा जपण्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. लग्न सोहळा साधेपणात आणि संस्कृतीच्या चौकटीतही उत्साहात साजरा करता येतो, हे या कार्यक्रमातून अधोरेखित झाले. या विवाह सोहळ्याचे छायाचित्र व व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर प्रसारित होत असून नागरिकांकडून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. खामगावातील या आगळ्या वेगळ्या विवाहाची शहरात सर्वत्र चर्चा सुरू आहे.